मित्रांनो, एक माणूस दिवसातून दोन तास हनुमान चालिसा वाचतो, आठवड्यातून एकदा सुंदरकांड पठण करतो, दररोज व्यायाम करतो, देवाचं नाव घेतो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की खूप साध्या आणि देवभोळ्या माणसाविषयी मी बोलतोय, पण नाही मित्रांनो, हा माणूस हे सगळं मंदिरात बसून करत नाहीये, तर तो एका जेलमध्ये बसून करतोय. तिहार जेलमध्ये बसून तो हे सगळं करतोय. मित्रांनो, हा काही साधा भोळा माणूस नाही, हा खूप मोठा डॉन आहे. त्याचं नाव आहे लॉरेन्स बिश्नोई. तुम्हाला त्याची सगळी माहिती जाणून घ्यायची आहे? चला मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, लॉरेन्सचा जन्म बारा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णवला फजिल्कामधील दुतारवाली या पंजाबमधील ठिकाणी झाला. त्याचं नाव बालकरण ब्रार असं होतं, पण आईनं त्याला लॉरेन्स म्हणायला सुरुवात केली. लॉरेन्स हे ख्रिश्चन नाव आहे, पण तो जन्मतःच इतका गोरा होता, त्यामुळे आईनं लॉरेन्स हे नाव ठेवलं, कारण लॉरेन्स म्हणजे चकाकणारा पांढरा, आणि हा इतका चकाकणारा गोरा होता, त्यामुळेच असं नाव ठेवलं. त्याने पंजाबमधील अबोहर या गावी त्याचं सुरुवातीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर दोन हजार दहामध्ये तो चंदीगडमधील डी ए व्ही या कॉलेजमध्ये आला, तिथे ॲडमिशन घेतलं. मित्रांनो, या लॉरेन्सचे वडील <laughs> असं म्हणा की या लॉरेन्सचेही वडील पोलीस डिपार्टमेंटमध्ये होते. <laughs> त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत डिपार्टमेंटमध्ये जॉब केला पोलिसाचा. त्यानंतर सत्त्याण्णव नंतर ते फुल टाईम शेतकरी झाले. आई आणि वडील दोघेही सुशिक्षित होते. मित्रांनो, कॉलेज शिकत असताना दोन हजार अकराच्या काळामध्ये स्टुडंट पॉलिटिक्समध्ये तो सक्रिय सहभागी व्हायचा. त्या काळामध्ये गोल्डी ब्रार याच्याशी त्याची चांगली गट्टी जमली होती. गोल्डी ब्रार त्यानंतर कॅनडामध्ये गेला आणि त्या ठिकाणी तो गँगस्टर झाला. मित्रांनो, आता अशा लोकांच्या सोबत राहून कशी विचारसरणी बनू शकते ते आपण विचार करूच शकता. मित्रांनो, लॉरेन्सने Punjab university campus student council join केलं होतं. त्यानंतर गोल्डी आणि लॉरेन्स या दोघांनी मिळून स्टुडंट पॉलिटिक्समध्ये सक्रिय सहभाग घेतला. या दोघांचं नाव ठळकपणे स्टुडंट पॉलिटिक्समध्ये यायला लागलं. यानंतर लॉरेन्स पंजाबमध्ये लॉ एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी गेला. त्या ठिकाणी त्याने पंजाब युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि student organisation of Punjab university म्हणजे एस ओ पी यू नावाच्या संस्थेची स्थापना केली. त्यानंतर लॉरेन्सची ओळख गुरदासपूरचा अमन आणि पटियालाचा गोपी यांच्याशी झाली.
या तिघांनी मिळून ठरवलं की आपण आता सक्रिय सहभाग घ्यायचा पॉलिटिक्समध्ये, काहीही करून आपण इलेक्शनमध्ये उतरायचं आणि जिंकायचंच. मग लॉरेन्स इलेक्शनमध्ये उभं राहिला आणि त्यांनी सगळे हातखंडे इस्तेमाल केले, सगळ्या प्रकारचं त्यांनी झोकून दिलं स्वतःला इलेक्शन जिंकण्यासाठी सगळ्याच प्रकारे. त्याने लोकांना धमक्या दिल्या, लोकांना पैसे दिले, लोकांना दारू पाजली, लोकांना मित्र बनवलं, लोकांना काय काय नाही ते केलं, पण तरीही तो इलेक्शनमध्ये हारला. आणि खरी सुरुवात इथूनच झाली. लॉरेन्सने हरल्यावर सुद्धा हार मानली नव्हती. ज्यावेळेस त्याचा ऑपोजिशनवाला म्हणजे जो जिंकला तो त्याच्यासमोर आला, त्यानंतर जोरदार भिडत यांच्यामध्ये झाली आणि इथे बंदूक चालवली गेली. मित्रांनो, लॉरेन्सने इल्लीगल पद्धतीने एक बंदूक विकत घेतली होती आणि तिचा वापर पण केला होता. या ठिकाणी पहिल्यांदा या लॉरेन्सवर केस टाकण्यात आली. हत्येचा प्रयत्न म्हणजे अटेम्प्ट ऑफ मर्डर आणि त्यानंतर मारपीट, गुंडागर्दी अशा प्रकारची केस लागली होती. आणि यानंतरच्या पुढच्या काळात तर अशा प्रकारच्या केसेस म्हणजे लॉरेन्ससाठी नेहमीच्या झाल्या होत्या. यानंतर मग लॉरेन्स जेलमध्ये गेला आणि जेलमध्ये पण तो गपचूप बसला नाही. जेलच्या आतमध्ये राहूनसुद्धा त्यांनी बाहेर सगळी सूत्र हलवायला सुरुवात केली. मग त्याच्या लक्षात आलं की आपण जेलमध्ये राहूनसुद्धा आपल्याला जे हवं ते करू शकतो, हवा तो इम्पॅक्ट आपण बाहेरही पाडू शकतो जेलमध्ये राहूनसुद्धा. यामुळे त्याला पोलीस आणि प्रशासनाची भीतीच नाही राहिली. त्याला वाटलं आपण सिस्टीमला हवं तसं आपल्या पद्धतीने वळवून घेऊ शकतो, असा समज झाला. आता जेलमधून तो बाहेरची सगळी सूत्र हलवायला लागला होता आणि त्याचबरोबर त्याच्या एक गोष्ट लक्षात आली होती. त्याचा असा समज झाला की हवालदारापासून जजपर्यंत सगळ्याच लोकांना आपण विकत घेऊ शकतो. आणि असं जेव्हा त्याला वाटायला लागलं तेव्हा त्याच्यावरती होणाऱ्या केसेस म्हणजे त्याला पोरखेळच वाटायला लागला. त्याला वाटलं आपण काहीही करू शकतो, पण आपण सुटून जाऊ, फार काय तर आपल्याला आतमध्ये बसून ब-, काम करावं लागेल एवढंच आहे. यानंतर हा लॉरेन्स बिश्नोई बाहेर आला जेलमधून. जेलमधून बाहेर आल्याला त्यांनी काय केलं, तो डायरेक्ट आर्म डीलरकडे गेला. म्हणजे ज्या लोकांनी त्याला बंदूक विकली होती किंवा जे लोक अजून बंदूक विकतात त्यांच्याशी ओळख करायला सुरुवात केली, त्यांच्याशी मैत्री करायला सुरुवात केली आणि छोटे मोठे इल्लीगल कामामध्ये तो सक्रिय सहभाग घ्यायला लागला. आणि तोपर्यंत दोन हजार तेरामध्ये त्याचं ग्रॅज्युएशन पण कंप्लीट झालं. मग तो पंजाबमध्ये बाहेर पडला पंजाब युनिव्हर्सिटीमधून आणि तेव्हा फुल टाईम त्याने क्राईमच करायचं असं ठरवलं. सगळ्या इल्लीगल काम करणाऱ्या लोकांशी ओळखी केल्या आणि ह्यातच करिअर करायचं ठरवलं.
आता लॉरेन्सवर छोट्या छोट्या केसेस तर होत्याच, पण नंतर मोठ्या मोठ्या केसेस पण लागायला लागल्या. आता तर तो सगळ्याच प्रकारचं काम करू लागला. दारू विक्री, हत्यारं विक्री, त्याच्यानंतर तस्करी, अशा प्रकारचे काम तो सर्रासपणे करायला लागला. दोन हजार तेराच्या काळात त्याने मुक्तसर येथील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एका स्टुडंटला इलेक्शन जिंकल्यानंतर, म्हणजे तो स्टुडंट इलेक्शन जिंकला होता आणि यांनी जाऊन त्याला डायरेक्ट गोळीच मारून टाकली. त्यानंतर तो छोट्या मोठ्या खुनी लोकांना पण आपल्या गँगमध्ये आसरा द्यायला लागला. आणि दोन हजार चौदा साली राजस्थान पोलिसांसोबत त्याची चकमक झाली आणि यावेळेससुद्धा त्याला जेलमध्ये जावं लागलं. आता लॉरेन्स लोकांना खोटी खोटी आमिष द्यायला लागला आणि मोठ्या मोठ्या फुशारक्या सांगायला लागला. सगळे पोलीस माझ्या हातात आहे, सगळे वकील माझ्या खिशात आहेत आणि कॅनडामध्ये माझे खूप ओळखी आहेत, पॉलिटिकली माझ्या खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, असं सांगून सांगून लोकांना तो आपल्या जाळ्यामध्ये फसवायला लागला. आता लॉरेन्स जेलमधूनच सगळ्या काही हालचाली करायला लागला होता. आपली गँग चालवणं, गँगचा कारभार चालवणं, त्याचबरोबर मीडियाला इंटरव्ह्यूसुद्धा तो जेलमधूनच द्यायला लागला होता. आता मित्रांनो, या लॉरेन्सच्या जीवनातला एक नवा चॅप्टर आपण उलगडून बघूयात. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि असंही म्हणतात की प्रत्येक अयशस्वी पुरुषाच्या मागे सुद्धा एका स्त्रीचाच हात असतो. आता तुम्हीच ठरवा की लॉरेन्स यशस्वी आहे की अयशस्वी आहे, पण या लॉरेन्सच्या मागे सुद्धा एका स्त्रीचाच हात आहे. आता हे खरं आहे की खोटं आहे माहीत नाही, पण असं म्हणतात की जो अबोहर या ठिकाणी लॉरेन्स राहायचा जेव्हा, त्यावेळेस त्याची एक गर्लफ्रेंड होती. बारावीपर्यंत ते दोघे सोबतच होते आणि सोबत सोबत त्यांचं खूप प्रेम पण होतं आणि त्यांनी लग्न करायचा पण निश्चय केला होता. सगळ्या प्रकारचे स्वप्न त्यांनी बघितले होते. पण ज्यावेळेस तो इलेक्शन हारला आणि हा गोळीबार झाला, त्यानंतर लॉरेन्सला जेलमध्ये जावं लागलं. त्यावेळेस त्या मुलीचीही कोणीतरी हत्या केली होती असं म्हणतात. आता खरं होतं की खोटं होतं हे गोष्ट माहीत नाही, पण लॉरेन्सने कधी या गोष्टीला नकार दिला नाही. असं नव्हतं झालं असं त्यांनी पण नाही सांगितलं. मित्रांनो, आता लॉरेन्सच्या गँगमध्ये खूप सराईत शूटर्स होते, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं ही सगळी कामं करायचं शिक्षणच घेतलं होतं एक प्रकारचं. अशा प्रकारचे तरबेज गुन्हेगार त्याच्या टीममध्ये होते आणि तो जेलमधूनच हे सगळं ऑपरेट करायचा. पंजाब, हरियाणा, राजस्थान, हिमाचल प्रदेश, राजस्थान या ठिकाणी त्याची पकड मजबूत झाली होती. जसविंदर सिंग, ज्याला रॉकी असं म्हणायचे, तो आधी डॉन होता खूप मोठा, त्यानंतर तो पॉलिटिक्समध्ये आला. याच्याशी मैत्री लॉरेन्स बिश्नोई याने केली. त्यांचे चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते आणि दोघे मिळून अशा प्रकारचे इलिगल काम पण करत असतील. पण त्याला जयपाल भुल्लर नावाच्या माणसाने मारून टाकलं या रॉकीला. आणि ह्याचा बदला दोन हजार वीसमध्ये लॉरेन्स बिश्नोईने घेतला. म्हणजे दोन हजार सोळाला त्याने त्या त्याच्या साथीदाराला रॉकीला मारला आणि दोन हजार वीसमध्ये ह्याने त्याला मारून बदला घेतला. दोन हजार एकवीसमध्ये या लॉरेन्सला तिहार जेलमध्ये नेण्यात आलं. तिथेसुद्धा त्याने त्याचं काम चालूच ठेवलं होतं. तिथे त्याच्यावर मोका पण लागू केला गेला होता. आणि ऑगस्ट दोन हजार तेवीसला गुजरातच्या अँटी टेररिस्ट स्क्वॉडने त्याला ताब्यात घेतलं तिथून, म्हणजे तिहार जेलमधून, आणि त्याला साबरमतीच्या जेलमध्ये घेऊन गेले. पण मित्रांनो, जेल बदलत होते, राज्य बदलत होते, पण त्याचं काम मात्र सुरूच होतं. त्याचं काम त्यांनी कधी खंडित नव्हतं केलं. बरं, आता आपण त्याच्यावरती असणाऱ्या मोठ्या मोठ्या गुन्ह्याबद्दल किंवा त्याच्या हाय प्रोफाईल केसबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, त्याची सगळ्यात चर्चित केस म्हणजे सिद्धू मोसेवाला हत्याकांड. सिद्धू मोसेवाला म्हणजे पंजाबमधला सुप्रसिद्ध सिंगर, त्याची अचानक हत्या झाली आणि सगळीकडे खळबळ माजली.
इस वक्त की ब्रेकिंग न्यूज आपको बता रहे हैं. बड़ी खबर यह है कि पंजाबी गायक सिद्धू मूसेवाला की दिन दहाड़े हत्या कर दी गई है. उन पर पंजाब के मानसा के गांव जवाहर के में फायरिंग की गई है और इस फायरिंग में मूसेवाला की जान चली गई, जबकि उनके दो साथी जख्मी हो गए हैं.
त्यानंतर गोल्डी ब्रार जो कॅनडाला गेला होता, तो लॉरेन्सचा खूप चांगला मित्र होता, त्याने ह्या हत्येची जबाबदारी घेतली. त्याने सांगितलं मीच मारलं. पण लॉरेन्स जेव्हा जेलमध्ये होता, तिहार जेलमध्ये, तिथल्या पोलिसांनी माहिती मिळवली आणि त्यांच्या सूत्रांनी अशी माहिती सांगितली की यामागचा सूत्रधार हा लॉरेन्स बिश्नोईच आहे. म्हणजेच सिद्धू मोसेवालाची हत्या या लॉरेन्स बिश्नोईनच करवली होती. त्यानंतर एन आय ए म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी यांनी एक चार्जशीट फाईल केली. या चार्जशीटमध्ये त्यांनी अशी माहिती लिहिली की या लॉरेन्स बिश्नोईची सिंडिकेट ही खलिस्तानी चळवळीचं समर्थन करते. खलिस्तान चळवळ म्हणजे काय तुम्हाला माहीत असेलच, जर नसेल माहिती तर आपण पुढे जाऊन तेही कव्हर करू. या खलिस्तानी चळवळीचं काम काय होतं? लोकांकडून खंडण्या गोळा करायच्या आणि त्याच पैशातून शस्त्रास्त्र विकत घ्यायचे, अतिशय प्रगत असे शस्त्र विकत घ्यायचे आणि त्याचा उपयोग कशासाठी करायचे? स्वतःची चळवळ व्यापक करायची. त्या चार्जशीटमध्ये पुढे असंही लिहिलं की या लॉरेन्स बिश्नोईवर राजस्थान, पंजाब, दिल्ली, हरियाणा वेगवेगळ्या ठिकाणी चौऱ्याऐंशीहून अधिक खटले दाखल झालेले होते. याचबरोबर पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करणी सेनेचे सुखविंदर सिंग गोगामेडी यांच्या हत्येची जबाबदारीसुद्धा लॉरेन्स बिश्नोई गँगने घेतली. बिश्नोई गँगचाच मेंबर रोहित गोधरा याने गोगामेडीची हत्या केली होती. हे सोडून त्यांनी कॅनेडियन गँगस्टर सुखडुल सिंग याची सुद्धा हत्या केली होती.
यानंतर बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बहुचर्चित हत्याकांड झालं होतं. महाराष्ट्र माजी कॅबिनेट मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली होती. आणि ती हत्या का करण्यात आली? कारण की ते सलमान खानच्या खूप जवळचे होते म्हणून. आणि या हत्येची जबाबदारीसुद्धा घेतली होती बिश्नोई गँगने. यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या बिश्नोईची कस्टडी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नांना यशच आलं नाही. त्यांची अपील फेटाळून लावली. दोनशे अडुसष्ट कलमांतर्गत त्यांची अपील फेटाळली आणि त्यांना लॉरेन्स बिश्नोईची कस्टडी देण्यास स्पष्ट नकार दिला. आता तुम्ही ज्या माणसाची आतुरतेने वाट बघत आहात त्या माणसाचं नाव या केसमध्ये येईल असं तुम्हाला वाटतंय, त्या माणसाचं आपण नाव घेऊ, सलमान खान. दोन हजार अठरा साली संपत नेहरा या बिश्नोईच्या माणसाने सलमान खानला संपवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आता तुम्ही म्हणणार बिश्नोईची सलमान खानशी काय एवढी दुश्मनी आहे? तर त्याची सुरुवात झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या साली ब्लॅक बक केसने. सलमान खानने ज्या हरणाला मारलं होतं त्यावर त्याची केस पडली होती, ती केस लॉरेन्स बिश्नोईने उचलून धरली. लॉरेन्स बिश्नोईच्या मते ब्लॅक बक अतिशय पवित्र प्राणी आहे आणि त्याची हत्या सलमान खानने केली, म्हणजे सलमान खान अतिशय पापी माणूस आहे, म्हणून या सलमान खानला मी मारून टाकणार अशा डायरेक्ट धमक्या तो द्यायचा आणि सलमान खानला मी लवकरच संपवणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. जोधपूरमध्ये सलमान खान लवकरच मरणार असं लॉरेन्स बिश्नोई म्हणाला. त्यानंतर गिप्पी ग्रेवाल सिंगर आणि ॲक्टर आहे, त्याच्या घरावरती हल्ला केला यांनी, लॉरेन्स बिश्नोईच्या माणसाने. का केला? कारण की तो सलमान खानचा स्नेही आहे. पण गिप्पी ग्रेवाल म्हणला मी काय सलमान खानचा स्नेही नाही बाबा, माझा आणि त्याचा काही संबंधच नाही बाबा, असं तो म्हणाला. पण त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये बाबा सिद्दीकीची हत्या करून टाकली. म्हणजे किती नाही म्हणलं तरी सलमान खानवरचं संकट अजूनही टळलं नव्हतं. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली रॉयल कॅनेडियन माउंटेड पोलीस यांनी काय आरोप केला? त्यांनी असा आरोप केला की भारत सरकार किंवा भारत सिक्रेट एजंट्स लॉरेन्स बिश्नोई किंवा ह्या सगळ्या गँगचा वापर कॅनडामध्ये ज्या खलिस्तानी चळवळी होत आहेत त्यांच्या विरोधात कार्यवाही करण्यासाठी करत आहेत. भारतीय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी सिंगापूरमध्ये जोडी थॉमस यांची भेट घेतली. तेथे त्यांनी खलिस्तानी नेता हरदीप सिंग निज्जर याच्या हत्येशी या बिश्नोई गँगचे संबंध असल्याचे पुरावे सादर केले. एक्सटर्नल अफेअर्स ऑफ India यांनी सांगितलं की कॅनडाला भारताने वारंवार सांगितलं की जेवढे पण ह्या टोळीशी संबंधित आहे त्यांना तुम्ही भारतामध्ये सुपूर्द करा, पण कॅनडाने कधीच या गोष्टीचा दुजोरा दिला नाही आणि यावर काही ॲक्शन पण घेतली नाही. सध्याच्या काळात सुद्धा लॉरेन्स बिश्नोईचे सातशे जण काम करतायत. भारतातल्या विविध पाच राज्यांमध्ये यांचं काम तर आहेच, विदेशात सुद्धा यांचं काम पसरलं गेलेलं आहे. आणि हे सगळं काम लॉरेन्स बिश्नोई जेलमधून करतो. म्हणजे या सगळ्याचा सूत्रधार तो जेलमध्ये बसलाय तरी त्याचं काम चालूच आहे. जेलमध्ये तो व्हॉट्सॲप वापरतो, जेलमध्ये मोबाईल वापरतो, इंटरनेट वापरतो, सगळंच वापरतो असं सूत्रांनी सांगितलं आहे. त्याच्या जेलमधले असे असे फोटो बाहेर आलेत की जसं काही तो आपल्या घरीच व्यायाम करतोय आणि मजेत आहे तो एकदम. त्याच्या चेहऱ्यावरती जराही दुःख आणि पछतावा दिसत नाही आहे. जेलमध्ये असूनसुद्धा तो स्वतःच्या गडमध्ये आहे अशा प्रकारचं फिलिंग त्याचा फोटो बघून होतोय. आणि हे सोडून सोशल मीडियाने सुद्धा लॉरेन्स बिश्नोईला उचलून धरलेलं आहे. लॉरेन्स बिश्नोईचे किस्से, त्यांचे व्हिडिओज आणि कोणाला धमकी दिली किंवा कोणाला काही बोलले किंवा डॉनगिरी केली अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर सर्रास फिरतायत. त्यामुळे लॉरेन्स बिश्नोईचं नाव अजूनच मोठं झालं. आणि आजकाल नवीन नवीन मुलंसुद्धा अशा लोकांना फॉलो करतात. डॉन कसा बसतो, डॉन कसा चालतो आणि डॉनसारखं ते स्वतःला इमॅजिन करत असतात. कारण की लहान मुलं म्हणजे टीन एजमधले मुलं म्हणजे ओली माती असती, त्यांच्यावर कशाही प्रकारचे संस्कार होत असतात आणि त्यांना अशी चमकधमक आवडतच असती. त्यामुळे सोशल मीडियावरून ते कोणाला आपला आदर्श मानतील ते काही सांगताच येणार नाही. मित्रांनो, लॉरेन्स बिश्नोईकडे रूप आहे, रंग आहे, त्याच्याकडं बुद्धी आहे, त्याच्याकडे एज्युकेशनसुद्धा आहे, पण तो चुकीच्या मार्गाला गेला. आता अशा माणसाचा आदर्श आपण कशाला घ्यायचा? अहो, वाटल्यास तुम्ही सलमान खानचा आदर्श घ्या, पण लॉरेन्स बिश्नोईचा आदर्श बिलकुल घेऊ नका मित्रांनो. असा आहे हा लॉरेन्स बिश्नोई जो जेलमध्ये बसून सुद्धा त्याचं सगळे सूत्र हलवतो. अशा प्रकारचा डॉन आजही आपल्या भारतामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला या लॉरेन्स बिश्नोईबद्दल काय वाटतं आणि ही केस तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अन्न, वस्त्र आणि गन्स हा कार्यक्रम पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.